राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यशाळा आहे आजची आपली. तर ही कार्यशाळा 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबरपर्यंत आहे. यामध्ये 1000 लोकसंख्या प्रत्येक आशासाठी दिलेली आहे. प्रत्येक आशाचं एक एक हजारच लोकसंख्या आहे की नाही कामाची. त्यामध्ये एक टीममध्ये दोन मेंबर आहेत, त्याच्यात एक पुरुष आहे, एक स्त्री आहे. मग ते तुम्ही ॲडजस्ट करून आम्ही दिलेलंच आहे कोण कोण तुमच्यासोबत आहे. त्याच्या स्त्रियांनी म्हणजे जे स्त्री महिला आहे चेक करणार त्यांनी, म्हणजे आपल्या आशाताईंनी स्त्रियांना चेक करायचं, पूर्ण तपासणी करायची आणि पुरुषांची तपासणी जे जेंट्स आहे तुमच्यासोबत त्यांनी करायची. मग 1000 लोकसंख्येला दोन व्यक्ती आहेत. तर हा 14 दिवसाचा सर्वे आहे. तर ते रोज 25 घरं करायची. तर 25 घरं कधी करायची? सकाळी 9ला चालू करायचं, 10ला संपवायचं. मग त्याच्यावर घरावर मार्किंग पण आहे तुमच्या. आणि संध्याकाळी समजा सकाळी 9 ते 10 जायचं, जास्त उशिरा जाऊन पण उपयोग नाही, लोक कामानिमित्त बाहेर जातात. आणि संध्याकाळी कधी करायचं आहे? 5 वाजता, 5 ते 6. सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास, 2 तासामध्ये 25 घरं होणार की नाही तुमची? मग हे त्याच्यामध्ये काय काय तपासणार आहे तुम्ही? अंगावर चट्टे आहेत का, न खाजणारा न दुखणारा लालसर असा चट्टा आहे का, एक चट्टा आहे का जास्त चट्टा आहे, त्याच्यानुसार शोधून आपल्याला त्यानुसार ट्रीटमेंट चालू करायची आहे. तर सध्या तर मग आता तर बापूंनी ऊसतोडीवाले कामगार वगैरे बाहेरून आलेले आहेत. तर तुम्ही सर्वे करताना प्रॉपरची लोकसंख्या द्यायची, प्रॉपरची. समजा आता बाहेरून येणारे कामगार आहेत ना, ते त्याच्यात धरायचे नाही. तुम्ही तपासणी करा किंवा आपल्याकडं शोधून काढा, पण आपल्या प्रॉपरच्या लोकसंख्येतलं हे काम पाहिजे त्यांना की इथं बाबा तुमची 1000 लोकसंख्येत किती घरं असतात, त्याच्यानुसार 200 घर समजा, एका घरात 5 माणसं असतात, तर मग त्याच्यामध्ये तुमचे किती पेशंट असे चट्ट्यावाले निघाले ते तपासणी करून तुम्हाला वाटलं बाबा हे संशयित आहे तर तुम्ही मेडिकल ऑफिसर यांच्याकडे रेफर करायचं. मग तिथून सर चेक करणार, त्यांना वाटलं तर ते मग पुढं त्यांना पाठवणार तपासणीसाठी आणि त्याच्यानुसार ट्रीटमेंट चालू करणार. तर हे ड्रॉपलेट इन्फेक्शन होतं एकमेकापासून. जर पेशंट घरात आहे ना तर ते खोकण्यातून शिंकण्यातून त्याचं इन्फेक्शन होतं, की स्किनमार्फत होत नाही. तर म्हणजे अशी ही मोहीम आहे. तरी सर्वांनी म्हणजे घरोघरी जाऊन लोक नाही सापडली आज, त्या घरचं घर बंद आहे तर उद्या जायचं दुसऱ्या दिवशी आणि पुन्हा बघायचं की आलेत का बाबा, ते परगावी गेलेत का, ते चेक करायचं. आपण पोलिओ कसा करतो त्या टाईपच, एक घरसुद्धा सोडायचं नाही आणि घरातली व्यक्तीसुद्धा सोडायची नाही. शाळेमध्ये पण, शाळेमध्ये मुलं गेली असली तरी नाही का, मुलं मुली ते पण घरी जाऊन पुन्हा दुसऱ्या दिवशी चेक करायचं. अशी ही मोहीम आहे आपली 14 दिवसाची आहे, 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर.
मी डॉक्टर नरेश बागुल, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र निरा, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आता 17 नोव्हेंबरपासून तर 2 डिसेंबरपर्यंत कुष्ठरोग सर्वे होणार आहे. या ठिकाणी आपल्याला कुष्ठरोग रुग्ण शोधायचे आहेत. आता आशा यांनी घरोघरी जाऊन संशयित रुग्ण शोधायचे आणि ते प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्या इथं पाठवायचे. आता कुष्ठरोग हा अगोदर जेव्हा याच्यावरती कुठलाही इलाज उपलब्ध नव्हता त्यावेळेस याला महारोग म्हटलं जायचं आणि ज्याला कुष्ठरोग झालेला असायचा त्याला वेगळं ठेवलं जायचं समाजापासून, त्याला वेगळं घर राहायचं, त्या एकटा तो त्या घरात राहायचा आणि त्याला तसंच स्वयंपाक ताट वगैरे दिला जायचा आणि ते ताट कोणीच वापरायचं नाही. अशा प्रकारचं चालू होतं सगळं. पण आता सगळं उपचार उपलब्ध झालेला आहे आणि कुष्ठरोग हा हमखास बरा होणारा आजार आहे. त्यामुळे कोणीही कंटाळा न करता जेवढं शोधता येतील तेवढे शोधा आणि लवकरात लवकर तो जर सापडला तर त्याचा उपयोग होईल, तो दुसरीकडे पसरणार पण नाही आणि पेशंटला पण तो लवकरात लवकर चांगला होईल. नंतर काय होतं, बोटं झाडायला लागून जातात, पायाची पण बोटं झाडायला लागून जातात आणि अशा वेळेस आपल्याला तो समजला तर त्याचा एवढा काही उपयोग होत नाही. आणि कुष्ठरोग हा कशामुळे होतो तर ते सिस्टरांनी सांगितलं, ड्रॉपलेट इन्फेक्शनमुळे. म्हणजे जो पेशंट आपण त्या पेशंटच्या सहवासामध्ये बरेच दिवस राहिलो, त्यानंतर त्यांनी ते हे जर केलं, खोकला सर्दीने बाहेर अशी थुंकी केली तर त्या ह्याच्यामधून आपल्याला तो होऊ शकतो. पण ते पण कधीपासून होतो तो, तर साधारणतः ते संपर्कात आल्यानंतर 1 वर्षानंतर त्याचे चिन्ह दिसायला सुरुवात होते. पण 1 वर्षानंतरच दिसतात का असं नाही आहे, तर हे 20 वर्षापर्यंत पण त्याला काही त्रास होऊ शकत नाही, होत नाही असंही होऊ शकतं. आणि नंतर 20 वर्षानंतर मग त्याला ते चिन्ह दिसायला लागून जातात. तर त्यासाठी महत्त्वाचं हे की लवकरात लवकर तो सापडला तर त्याला उपचाराखाली आणणं हे आपलं पहिलं ध्येय पाहिजे.
प्राथमिक आरोग्य केंद्र निरा. आज आपण इथं कुष्ठरोग निर्मूलनची कार्यशाळा आयोजित केली. कुष्ठरोग निर्मूलन वारंवार आपण दरवर्षी वर्षातून 2 वेळा कुष्ठरोगाचा सर्वे होतो. वारंवार आपण ते सांगतो, कुष्ठरोग कशामुळे होतो, मायकोबॅक्टेरियम लेप्रसी नावाच्या जंतूमुळे होतो, हे आशाताईंना सर्वांना माहिती. आता होतो कोणाला आजार, तर मी ठराविक म्हणजे मूळ मुद्दे जे आहेत तेच बोलतो. आपण 100% असं त्यामध्ये 2% लोकांना हा होतो. 2% लोकांनाच का होतो लेप्रसी? तर 2% लेप्रसी, 2% लोकांना लेप्रसी होण्याची कारण म्हणजे अशक्तपणा किंवा त्यांचं जे आपण म्हणतो इम्युनिटी, प्रतिकारशक्ती कमी होते. लक्षात ठेवा, फक्त 2% लोकांना, आणि त्या 2% लोकांच्यामध्ये कुणीही असू शकतो. आणि दुसरा मुद्दा म्हणजे महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग तसेच जिल्हा परिषद पुणे, परत कुष्ठरोग सहाय्यक संचालक कुष्ठरोग आरोग्य सेवा पुणे यांच्यामार्फत ह्या दरवर्षी 2 कुष्ठरोगाचे शोध मोहीम आयोजित करतात. त्याच्या मागचं कारण कसं असतं की वर्षातून दोन वेळा केल्यानंतर काय होतं, त्याच्यानंतर समजा रे बाय चान्स आपण काय होतं, एखाद्या वेळेस कधी कधी दुर्लक्ष होतं त्या पेशंटकडं, समजा इन्फेक्शन आणि कुष्ठरोगाचं इन्फेक्शन म्हणजे कसं होतं, जर मला बाधित झाला, मी जर माझ्या शरीरामध्ये कुष्ठरोगाचे जंतू असणार, परंतु ज्या वेळेस मी अशक्त होईल किंवा मी आजारी पडेल आणि त्याचा इन्क्युबेशन पिरियड म्हणजे 3 ते 5 वर्षात मला इन्फेक्शन झाल्यानंतर 3 ते 5 वर्षात हा कुष्ठरोग होऊ शकतो. तर त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, आपण जर कुष्ठरोगाचा पेशंट असेल त्यांच्या संपर्कात INH आपण देतो की जेणेकरून भावी माझ्या घरात कुष्ठरोगाचा पेशंट असेल तरी मला कुष्ठरोग न होण्यासाठी आपण त्यांनाही ट्रीटमेंट, कॉन्टॅक्ट ट्रीटमेंट दिली जाते. ते देण्यामागचा उद्देश काय, समजा बाय चान्स आपण सरांनी जसं सांगितलं, सिस्टरांनी सांगितलं की खोकण्यातून ज्या टायमाला आपण खोकतो शिंकतो त्या टायमाला जे ड्रॉपलेट्स उडतात, थोडक्यात TB सारखं म्हणजे हवेतून हा पसरला जातो. यामध्ये सांसर्गिक आणि असंसर्गिक दोन प्रकार. म्हणजे सांसर्गिक म्हणजे कसं, त्या पेशंटच्या सानिध्यात आपण 21 दिवस जर आलो, सलग 21 दिवस मी त्याच्याशी ताट म्हणजे एका घरात राहिलो, शेअर केलं तर मला तो इन्फेक्शन सांसर्गिक न होणार, त्याला आपण MB म्हणतो. आणि PB म्हणजे कसा, 1 ते 5 त्याच्यात सांसर्गिक नाही येतो, असंसर्गिक असं होत नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा, लोकांना आपण जे सर्वेक्षण करणार आहे, आता जो कालावधी आहे मोहिमेचा 17 डिसेंबर ते 2 डिसेंबर, लोकांच्या मनातल्या शंका काढायची. आपल्याला नेमलं कशासाठी, आपण ह्याच्यामध्ये पेशंट किती सापडतात ह्याच्यापेक्षा तुम्ही जनजागृती किती करतात. मराठी शाळा असेल, अंगणवाडी असेल, हायस्कूल असेल किंवा बचत गट असतील, त्यांना माहिती द्यायची, आशाताईंनी माहिती द्यायची किंवा तुम्ही असा ग्रुप तयार करा किंवा बचत गट असतील किंवा शाळेत किंवा काय नाही तिथं येऊन माहिती द्या. आमचे म्हणजे PHCमधले कर्मचारी येतील, आशाताईंच्याबरोबर ANM ताई येतील किंवा MPW येतील, परत समुदाय आरोग्य अधिकारी असतील, LHV असतील, कोणी असेल आमच्यातलं टेक्निकल पर्सन तिथे येऊन त्यांना माहिती देणार. माहिती दिल्यानंतर काय होणार, आपली जनजागृती होणार. आपल्याला महाराष्ट्र शासनाचं काय आहे, येत्या 3 वर्षात आपल्याला कुष्ठरोग निर्मूलन करायचं आहे, पण कुष्ठरोग निर्मूलन होत नाही. त्याला कारण म्हणजे कसं आहे, आपल्याकडे बऱ्यापैकी म्हणजे गैरसमज आहेत, अंधश्रद्धा आहेत. हा दैवी शाप नसून काय नसून हा आजार म्हणजे जंतूमुळे होणारा आजार आहे. तर लोकांना काय सांगायचं, लपवू नका. लपवल्यानंतर काय होतं ना, हा आजार म्हणजे मज्जाबाधित आणि त्वचेशी संदर्भात असतो. आता काल आम्ही 2-3 म्हणजे दाखवलं लोकांना, मज्जाबाधित म्हणल्यानंतर कसं होतं, कधी कधी काय कायच्या चेहऱ्याचे सेन्स जातात, तिथं बटरफ्लाय ना म्हणजे पद्धतीचा आकार असतो. असं केल्यानंतर इथं बघा 2 नर्व येतात अशा बाहेर. तुम्ही जरी टेक्निकली असा हात फिरवला तरी तुमच्या लक्षात येतं. म्हणजे आपण काय करायचं, आता आपण आशाताईंनी ना तुम्हाला प्रशिक्षण देतोय आम्ही, तुम्ही स्वतः डॉक्टर व्हायचं, लेप्रसीचे डॉक्टर तुम्ही स्वतः व्हायचं, की तुम्हाला बी कळलं पाहिजे की कशा पद्धतीचा पेशंट असतो. बघताना डोळे फक्त कसे डोळे व्यवस्थित उघडे ठेवून संशयित, माझ्याकडे बघताना सुद्धा संशयित म्हणून बघा, तुम्हाला 100% माझ्यासुद्धा तुम्हाला पेशंट दिसेल. एक सांगायचं म्हणजे त्यासाठी हा जो सर्वे करणार आहे 17 ऑक्टोबर 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर हा प्रॉपर सर्वे घरोघरी जाऊन सर्वे करा, घरावरती मार्किंग करा. त्या घरात कोणी जर पेशंट म्हणजे एखादा तपासायचा व्यक्ती राहिला असेल तर त्या व्यक्तीला नंतर दुसऱ्या दिवशी जाऊन तपासा. आणि जे संशयितांची यादी हे 7 दिवसात आपल्या PHCमध्ये मेडिकल ऑफिसर असतील किंवा टेक्निशियन, पुण्याचे टेक्निशियन येतात, त्यांच्यामार्फत तपासून घ्या, जेणेकरून आपल्या भागामध्ये आणि ह्या सर्वेमध्ये आपली लोकसंख्या, सिस्टरनी सांगितलं, आपली प्रॉपरची लोकसंख्या घ्यायची, विनाकारण असं व्हायला नको. ठीक आहे, एखाद्याने तपासण्यास नकार दिला तरी चालेल, त्यांच्या घरावरती खून करा. तुम्हाला सांगितलेत कुठल्या खुणा करायच्या त्या खून करा, पण एकही घर मिस होता कामा नये. आणि जेणेकरून की आपण जर थोडंसं लक्ष दिलं तर आपल्या भागामध्ये कुठल्याही प्रकारचा लेप्रसीचा पेशंट सापडणार नाही. जेणेकरून आपण महाराष्ट्र शासन असेल, जिल्हा परिषद आरोग्य विभाग पुणे असेल किंवा पंचायत समिती पुरंदर असेल, यांच्या जी मोहीम चालू केलेली आहे, माननीय DHO sir Hankare sir असतील, ADHO sir Salunke sir असतील किंवा तालुका वैद्यकीय अधिकारी काळे सर असतील, डॉक्टर बागुल सर असतील, यांची जी टीम आहे, यांच्या टीमचं उद्दिष्ट एकच आहे की आपल्यामार्फत आपण जास्तीत जास्त पेशंट, संशयित पेशंट सापडल्यानंतर त्यांना अंडर ट्रीटमेंट आणून भारत येत्या 3 वर्षात कुष्ठरोगमुक्त होण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहेत. आणि कसं होतं या लेप्रसीचं कसं असतं, मग एकदा सुरुवातीच्या काळात तुमच्या नर्व बाधित होतात, त्वचा बाधित होते, बरोबर आहे. पण आपण काय करायचं, त्या पेशंटला माहिती द्यायची. म्हणजे समजा मी TBची म्हणजे हे जे लेप्रसीची ट्रीटमेंट घेतली, बरोबर आहे, तरी मी मला सांगायचं की तुम्ही गरम पाणी असेल, हाताला जखम होऊन देऊ नका, पायाला जखम होऊन देऊ नका, जेणेकरून ते जखमा बऱ्या होत नाहीत. त्यासाठी कुष्ठरोग पेशंट संशयित असतील किंवा एखादा तुमच्या भागात पेशंट असेल तर त्याला त्वचेची काळजी घ्यायला सांगा, गरम पाणी असेल, जखम होणार नाही याच्यासाठी. आणि गव्हर्नमेंट आता MCR चप्पल बी देते, म्हणजे एखादा संशयित लेप्रसी पेशंट असेल तर त्याला वापरण्यासाठी चप्पल देतं. त्याच्यासाठी सर्जरी एखादा डिफॉर्मिटीमध्ये गेला असेल, एखाद्याचं ऑपरेशन करायचं असेल तर कोंढव्यामध्ये फ्रीमध्ये ऑपरेशन होतं. आणि त्यांना बेसिक ज्या काही सुखसुविधा आहेत, म्हणजे गव्हर्नमेंटच्या स्कीम असतात, ते सुद्धा त्यांना गव्हर्नमेंट देत आहे. म्हणजे थोडक्यात म्हणजे काय, घरकुलच्या योजना वगैरे बऱ्याच 2-3 योजना आहेत, त्यानंतर तुम्हाला डिटेल्समध्ये सांगेल. तर असं करा की जेणेकरून कुष्ठरोगाचं निर्मूलन करण्यासाठी तुम्ही सर्वतोपरी 100% योगदान द्या. आणि कृपया करून फर्स्ट स्टेजमध्येच पेशंट शोधा, त्याला माहिती द्या की नंतर डिफॉर्मिटीमध्ये गेल्यानंतर ती जखम, बोट वाकडं होणे, नाकाच्या म्हणजे नाकाचा शेंडा जाणं किंवा पायाला जखम होणं, पाय कट करावं लागणे, एवढी वेळ न येऊन देण्यासाठी आपण थोडंसं जागरूक राहिलं तर भारतामध्ये कुष्ठरोग निर्मूलनाचं जे स्वप्न आहे माननीय पंतप्रधानांचं, ते आपण साकार करण्यास माझी प्राथमिक आरोग्य केंद्र निरा तसेच माझ्या आशाताई सर्वतोपरी प्रयत्न करून हे 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या काळात चांगला उत्तमरित्या सर्वे करून आमच्या भागामध्ये जास्तीत जास्त जरा चांगल्या प्रकारे सर्वे करून कोण संशयित सापडलं तर त्यांना ट्रीटमेंट देऊन 100% माझे प्राथमिक आरोग्य केंद्र, माझा भाग म्हणजे तालुका, जिल्हा हा कशा पद्धतीने म्हणजे कुष्ठरोगमुक्त होईल याच्यासाठी आम्ही सर्व आरोग्य कर्मचारी, आशाताई असतील, म्हणजे डॉक्टर्स असतील, बाकीची टीम असेल, 100% प्रयत्न करून ह्या मोहिमेसाठी आम्ही चांगले प्रयत्न करून कुष्ठरोग निर्मूलनासाठी आम्ही एक खारीचा वाटा उचलू, एवढंच मी आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत शासनाला ग्वाही देतो. तसेच या जे यूट्यूब चॅनलचे आमचे पत्रकार मित्र आहेत, बांधव आहेत, त्यांनी आम्हाला वारंवार ह्या कुठल्याही शासकीय कामात किंवा असे कुठले आजार असतील त्याबद्दल त्यांनी येऊन वारंवार आम्हाला ज्या समाजासाठी जनजागृती करण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं. कळत न कळत लोकांनी हे जी बातमी बघितली तर आपणही स्वतः ऐका आणि शेजाऱ्याला सांगा की बाबा कुष्ठरोगाची मोहीम चाललेली आहे, तुमच्या घरी आरोग्य कर्मचारी जरी आले असतील किंवा नसतील, चुकून राहिला असेल तरी आपली आरोग्य तपासणी करून घ्या आणि भारत कुष्ठरोग मुक्त करण्यासाठी सगळ्यांनी मदत करा आणि आपला भारत सशक्त करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला आता प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सरांनी तसेच सिस्टरांनी ट्रेनिंग दिलेलं आहे.
सोनाली चंद्रशेखर जाधव, प्राथमिक केंद्र निरा, वॉर्ड नंबर 2मध्ये आशा स्वयंसेविका म्हणून कार्यरत काम करत आहे 15 वर्षापासून. तरी आज आम्हाला कुष्ठरोगाचे ट्रेनिंग दिलेले आहे. यामध्ये आम्हाला 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबरपर्यंत काम करायचे आहे. टीमनिहाय काम दिलेले आहे. आमच्या कार्यक्षेत्रात 1000 लोकसंख्या असते. 1000 लोकसंख्येमध्ये स्त्री आणि पुरुष यांची तपासणी करायची आहे. या तपासणीमध्ये कोणाच्या कानाच्या पाळ्या लांबल्यात का, कोणाच्या डोळ्याचे केस विरळ झालेत का, किंवा माणसाच्या शरीरावर, पूर्ण शरीरावर, हा हातापायावर लालसर रंगाचा बधीर, न खाजणारा, न दुखणारा आणि चकाकणारा असा चट्टा वगैरे आहे का, तर या सर्व तपासणी आम्ही करणार आहोत. परत हातापायाची बोटे कोणाची वाकडी झालीत का, किंवा हातापायाची बोटे आणि हातापायाला मुंग्या येतात का, परत अशक्तपणा आहे का कोणाला फार प्रमाणात, असं सर्व म्हणजे विकनेस याचं विचारून सगळं हे करणार आहे. आणि जे पेशंट आम्हाला असे सापडतील तर ते पेशंट आम्ही निरा PHCला 7 दिवसाच्या आत रेफर करणार आहोत. नंतर आमचे आरोग्याचे डॉक्टर, वैद्यकीय अधिकारी हे त्यांची तपासणी करून ते पेशंट मग पुढे रेफर वगैरे करतील. परंतु आमची कामे आम्ही 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबरपर्यंत आम्ही आमच्या कामात कार्यरत राहणार आहोत. यामध्ये आम्ही सकाळी 9 ते 10पर्यंत सर्वेक्षण करणार आहोत. संध्याकाळी 5 ते 6पर्यंत आम्ही सर्वेक्षण करू. याची आम्हाला पूर्णपणे माहिती मिळाली आहे आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या कामात कार्यरत राहू. धन्यवाद.